नमस्कार, N FOR NEWSमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रातील शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय आणि इतर घडामोडींचा आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
औसा तालुक्यातील मोगरगा गावात जागोजागी पावसाच्या डबक्यात पाणी साचल्याने पाण्यावर डासांचे थैमान, घाणीवरील डास चावल्याने अनेकांना सर्दी, ताप, खोकल्यासारखे आजार होत असल्याच्या ग्रामस्थातून चर्चेला उधाण आलंय. राज्यात झिका, डेंग्यू, मलेरियासारख्या आजारांचे रुग्ण वाढत असतानाच औसा तालुक्यातील मोगरगा येथील मुख्य चौकात भला मोठा खड्डा पडून त्यात पाणी साचल्याने वाहनधारकांना, ग्रामस्थांना प्रवास करताना अडचणीचा सामना करावा लागतोय. गावातील जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी सह गल्लोगल्लीतील रस्त्यांवर खड्डे आणि खड्ड्यात पाणी साचून त्यावर डास बसत आहे. मोगरगा गावातील मुख्य चौक हे गावचं आकर्षण आणि वैभव असून या चौकातील पाण्याचा खड्डा हा विशेष लक्ष वेधून घेतोय. प्रसार माध्यमांनी गावातील ग्रामस्थांना गाव स्वच्छतेबद्दल विचारणा केली असता मोगरगा गावातील पावसाच्या आणि गटाराच्या पाण्यामुळे गावातील लहान थोरांचं आरोग्य धोक्यात आलं असून आम्ही या दुर्गंधीमुळे असह्य जीवन जगतोय. आम्हाला पावसाळ्यात डासांचा सामना करावा लागतोय. या डासांमुळे आम्हाला अनेक आजारांचा सामना करावा लागतोय, अशा तीव्र प्रतिक्रिया मोगरगा गावातून ग्रामस्थातून ऐकायला मिळाल्या. तरी मोगरगा गावातील ग्रामपंचायतने रस्त्यावरील खड्डे, खड्डा साचलेले पाणी यामुळे आमचं आरोग्य धोक्यात जात आहे, याकडे लक्ष घालून गाव फवारणी करावं असं गावातील ग्रामस्थांची कळकळीची विनंती असल्याचं ग्रामस्थांनी यावेळी सांगितलं. N FOR NEWSसाठी जीवन जाधव, औसा.
याबरोबरच या बातमीपत्रात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये. जर महाराष्ट्रभरातील घडामोडी आपणास पाहायच्या असेल तर नक्कीच N FOR NEWSला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ तीन दोन दोन नऊ नऊ एक नऊ एक नऊ. मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
N FOR NEWSवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. एन फोर न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, एन फोर न्यूज देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N for news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.